वराळे गणातून पंचायत समितीच्या निवडणुकीचा बिगुल वाजला असून संकेत शिंदे हे प्रबळ दावेदार असल्याचं आता पुढे येत आहेत. राष्ट्रवादीतही रंगत वाढलेली दिसत आहे. येणाऱ्या पंचायत समिती व जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचा बिगुल वाजल्यानंतर मावळ तालुक्यातील राजकीय वातावरण तापले आहे. आरक्षण जाहीर झाल्यानंतर अनेक गणामध्ये इच्छुक उमेदवार हे तयारीला लागले आहेत. वराळे गणातून गेल्या पाच वर्षात समाजकार्याच्या माध्यमातून आपली छाप पाडणारे तरुण संकेत शिंदे हे प्रबळ दावेदार म्हणून पुढे आले आहेत. महिला व ज्येष्ठ नागरिकांसाठी त्यांनी घेतलेले उपक्रम, देवदर्शन यात्रा, महिलांसाठी सबलीकरण व मार्गदर्शन शिबिरे तसेच ग्रामविकास उपक्रमामुळे त्यांची चांगलीच ओळख निर्माण झाली आहे. साते पंचक्रोशीमधील केलेले समाजकार्य तालुक्यात सर्वांना ज्ञात आहे. अशा गावांमध्ये त्यांचं मजबूत जनाधार असल्याचंही दिसत आहे. शेतकरी व वारकरी कुटुंबातून समाजकार्यात उतरलेले संकेत शिंदे हे आज तळागाळाशी जोडलेले नाव बनले आहे. जनसेवक म्हणून त्यांची गेले चार वर्ष त्या भागात ओळख आहे. तथापि या गणातून अतुल मराठे, राजू कडलग हे सुद्धा इच्छुक म्हणून पुढे येत आहे. हे तिन्ही उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे असल्याने पक्षांतर्गत वातावरण चांगलेच रंगतदार होण्याची चिन्ह दिसत आहे. यामुळे मावळचे आमदार सुनील शेळके यांच्यापुढे एक मोठा राजकीय आव्हान उभं राहणार आहे. तिन्ही कार्यकर्त्यांचे संबंध सुनील शेळके यांच्याशी घट्ट असल्याने कोणाला उमेदवारी दिली जाते आणि कोणाची नाराजी होते हे पाहणं औत्सुक्याचे ठरणार आहे. दरम्यान अद्याप कोणत्याही महायुतीची बैठक किंवा औपचारिक घोषणा झालेली नाही. त्यामुळे यावेळी पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेची निवडणूक पक्षचिन्हावर की स्वबळावर हेही समीकरण ठरणार आहे. संकेत शिंदे यांना त्यांच्या कामाची पोचपावती मिळावी यासाठी महिला खूप आग्रही आहे. त्यांना ती निवडणुकीत मिळते का आणि आणि पक्षांतर्गत स्पर्धेत कोण वरचढ ठरतंय हे येणाऱ्या काळामध्ये स्पष्ट होईल. Maharashtra live साठी दत्ता माळसकर, वडगाव मावळ.